या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसंदर्भात. दिवाळीमध्ये फराळ खायचा की चिखल खायचा असा उद्विग्न सवाल येवल्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मायबाप सरकारकडे केला आहे. एरंडगाव येथे काढणी केलेला दोन एकर मकाच्या बिट्या पाण्याबरोबर वाहून गेल्या. लाखो रुपयांचे नुकसान झाल्यानं महिला शेतकऱ्यांच्या डोळ्यात देखील आता अश्रू यायला लागलेत. राज्यात सर्वत्र परतीच्या मुसळधार पावसानं थैमान घातले आहे. दोन दिवस उलटून देखील शेतातला पाण्याचा निचरा व्हायला तयार नाही. उभी पिके आता सडायला लागली आहे. दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येवला तालुक्यात सर्वच गावांमध्ये नुकसान केलंय. एकही गाव बिना नुकसानीचं राहिलेलं नाही. त्यात मात्र येवला तालुक्यातील एरंडगाव येथील अशोक कटके या शेतकऱ्याच्या दोन एकर सोंगणी केलेल्या मक्याच्या बिट्या पावसाच्या पाण्याबरोबर नाल्यामध्ये वाहून गेल्यानं शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. तयार झालेली मका बाजारात विकून कटके कुटुंबीय दिवाळी साजरी करण्याचं गोड स्वप्न पाहत होतं. मात्र आसमानी संकटानं त्यांचं हे स्वप्न मातीमोल केलं. आता दिवाळी आली, साजरी करायची कशी, फराळ खायचा की चिखल खायचा असा सवाल नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणून मायबाप सरकारपुढे उपस्थित केला आहे. आता या बळीराजाला एकच अपेक्षा आहे, ती मायबाप सरकारच्या मदतीची. एक कविता आठवते. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात नेऊनी फक्त लढ म्हणा. एवढाच मायबाप सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीवर हात ठेवावा, ही S K nine Yeola न्यूजच्या वतीनं देखील विनंती. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आम्ही कर्ज कसं काय फेडायचं, पुरीची कशी काय दिवाळी चोळी बांगडी करायची? सरकारला म्हणा, सरकारनं आमची एवढी मक्का गेली, आमच्या मक्काची भरपाई किती द्यायची, मदत करायची आम्हाला काहीतरी, तर आम्ही जगू. आम्ही काही ढेकळं खायचे काय माती खायची.
मावशी, काय झालं तुमचं? किती नुकसान झालं? तुमचं नाव काय आणि काय मागणी तुमची?
माझं नाव हिराबाई अशोक कटके. आमची एवढी मका पाण्यात वाहून गेली पावसानं.
दोन एकर.
दोन एकर मका वाहून गेली. मग आम्ही काय खायचं आता? आम्ही रोज रोज जाणारे माणसे, आम्हाला तेवढीच मका होती मागं आधार, एवढी वाहून गेली, मग आम्ही काय खायचं दिवाळीला? पोरायचे शिक्षण कसे काय करायचे?
काय मागणी सरकार सरकारकडे काय मागणी आता?
मग सरकारने द्यायचं ना आम्हाला काहीतरी भरपाई तिचीवाली.
कर्जमाफी आणि याची मग कशी काही भरपाई की तर मग आम्ही खाऊ ना मग.
राव कटके, माझी दोन एकर मका वाहून गेली. सरकारने आता हे कर्जमाफी पण ती तातडीनं मदत द्यावी का तर नाही तर हे चिखल खायची वेळ येईन दिवाळीची.
कालच्या पावसाने अ, तालुक्यासह एरंडगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातला. यामध्ये मका, कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या दिवाळीसाठी फक्त या तालुक्यामध्ये मका हे एकमेव हुकमी पीक होतं. आता शेतकऱ्यांनी स्वतःची दिवाळी कशी करायची, लेकीबाळींची बी दिवाळी त्यांच्यासाठी कशी साजरी करायची, हा शेतकऱ्या मोठं सगळ्या आहे. तर शासनाला एकच विनंती आहे, शासन सगट म मदत या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड करावी आणि कर्जमाफी स्वरूपामध्ये शेतकऱ्याला ठिकाणी काहीतरी आनंदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट, शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट, ब्लेझर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर पन्नास टक्के डिस्काउंट, लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.